कुरुंदवाड नागरिकांना आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी आता पालिकेत चकरा माराव्या लागणार नाही. कुरुंदवाड नगर परिषदेने डिजिटल युगाशी सुसंगत पावलं उचलत तक्रार नोंदणीसाठी QR code आणि फेसबुक पेजद्वारे नवीन प्रणाली सुरू केली आहे. या उपक्रमामुळे नागरिकांना घरबसल्या आपल्या समस्या सोडवण्याची संधी मिळणार आहे. तक्रार नोंदवण्यासाठी अर्ज करण्याची गरज भासणार नाही. शहरातील 15 ठिकाणी QR code लावण्यात आले आहेत. नागरिकांनी आपल्या मोबाईलद्वारे हा QR code scan करून संबंधित फेसबुक ग्रुपमध्ये सहभागी व्हावा आणि त्यावर आपली तक्रार नोंदवावी, असं आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी व पालिका अधीक्षक श्रद्धा वळवडे यांनी केले. पालिकेच्या या नव्या उपक्रमाची वैशिष्ट्ये: तक्रार नोंदवण्यासाठी सोपी प्रक्रिया असून याआधी नागरिकांना तक्रार नोंदवण्यासाठी पालिका कार्यालयात जावं लागत होतं. शहरात 15 ठिकाणी लावलेला QR code scan करून त्यावर आपला मोबाईल नंबर आणि तक्रारीचा तपशील नमूद करायचा आहे. तर पालिकेच्या अधिकृत फेसबुक ग्रुपवरही तक्रार नोंदवल्यास यावर पालिका तात्काळ कारवाई करणार आहे. नागरिकांना गटार तुंबणे आणि साफसफाई संदर्भातील समस्या, रस्त्यांवरील खड्डे, तुटलेले रस्ते आणि दुरुस्तीची गरज, पाणीपुरवठ्याशी संबंधित तक्रारी, कचरा व्यवस्थापन व उचल न होणे, वीज, पथदिवे यासंबंधीच्या तक्रारी नोंदवता येणार आहेत.